Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
एम I एमची बोकडं ही आपल्या अहिल्यानगरमध्ये त्या दिवशी आली. एक हैदराबादहून मोठं बोकड आलं, खुराड झालेलं बोकड आलं, आणि एक इकडे एक छत्रपती संभाजीनगरचं एक बोकड आलं. ते बोकड आता ते मला आवाज काढता येत नाही आणि मी काय प्रयत्न केला नाही त्या बोकडाचा आवाज काढायचा. आणि ते आलं नाही, ते सगळेच खच्ची केलेले असते. मग ते बोकड आलं आणि ते काहीतरी बडबड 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 करत. आता त्याला वाटतं आपण बोललंच पाहिजे, नाही बोललं तर आपल्यालाही लोक विचारायचे नाही. आता त्यांची भाषा बदलली. पूर्वी सांगायचे ते, पूर्वी भाषणात पंधरा मिनिट पोलीस हटाओ फिर देखेंगे. अरे पंधरा मिनिट कशा, तू पाचच मिनिट वाहू दे, आम्ही सांगू. पंधरा मिनिट काय लागते, पंधरा मिनिट बी लागत नाही, तू पाचच मिनिटं सांग. आम्ही काय आहे, भारतीय नागरिक आहोत. आम्ही काय मानतो, संविधान मानतो. आम्ही संविधान मानणारे लोक आहोत. त्याच्यामुळं तुम्ही आमची काय परीक्षा पाहायचं काम करत जाऊ नका. तिथं आले, त्या फरीद खानचा निषेध केला का? मग मला सांगा, कुठल्या अधिकाराने ते सांगतात, तिथं बसतात, तिथे येतात आणि आपण लोक त्यांना काहीच बोलत नाही. एवढी मोठी घटना आज इथं महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती एक मोठं स्मारक आपण निर्माण केलं. कशा करता केलं? आज एवढा मोठा राष्ट्रीय महामार्ग आहे, तिथनं लोक येतात जातात, दक्षिण भारतापर्यंत लोक जातात, दक्षिण भारतात इकडे उत्तर भारतात लोक जातात. लोकांना कळलं पाहिजे की हे अहिल्यानगर शहर आहे, अहिल्यानगर जिल्हा आहे. या जिल्ह्यामधून जात असताना हा विचारधारा ही अहिल्यादेवींना मानतात, छत्रपती शिवाजी महाराजांना मानतात आणि ही महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान, या संविधानाच्या वाटचावर चालणारा हा जिल्हा आहे. म्हणून तो बाबासाहेबांचा एक स्मारक त्या ठिकाणी आपण निर्माण करण्याचा प्रयत्न केला आणि ते ताट मानानं आज ते स्मारक आपल्याला पाहायला मिळतं. पण तिथं तो फरीद खान येतो, कुठून येतो तर आपल्या आजूबाजूच्या परिसरातून येतो. पोलिसांना आम्ही विचारलं, ते रेकॉर्डवर नाही, पण पोलिसांना विचारलं काय घटनाक्रम आहे. पोलिसांनी सांगितलं की काही दिवसांपूर्वी त्याचा एक बौद्ध बांधवाबरोबर बाचाबाची झाली आणि बाचाबाचीमध्ये बौद्ध बांधवांनी त्याला सांगितलं की बाबा तुम्ही लोक आता जरा थोडं नीट राहता, तसे तुमचे दिवसमान खराब आहे. त्यांचं वैयक्तिक भांडण चालू होतं, बाचाबाची चालू होती. आणि मग त्याचा राग म्हणून त्याला वाटलं कुठेतरी आपण असे जर पत्रक भिरकवले तर याच्यामध्ये कुठेतरी दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल आणि त्याच्यातनं आपल्याला त्याला सांगता येईल परत कसं काय तुमची जिरली का नाही. पण जिरली कोणाची? या बोकडांची जिरली. कारण ते लगेच दुसऱ्या दिवशी चोवीस तास पण उलटले नाही, पोलिसांनी त्याला धरून आणलं. त्याने तोंड बांधलेलं होतं, त्याने उड्डाण पुलावर गेला, गाडीचे नंबर काढले. पण ही पोलीस अहिल्यानगर पोलीस आहे, त्यांनी त्याला धरून आणला आणि त्यालाही त्यांनी कपडे काढून त्याला जेव्हा त्याला समाचार घेतला पोलिसांना तेव्हा कळाले डॉबरमॅनच आहे. त्यावेळेस हे कळालं पोलिसांना, त्यावेळेस हे कळालं मग ओरिजिनल धरलाय बाबा.
हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. हे जे लोक असतात हे आपल्यात कुठेतरी त्या तिथं आपण पाहिलं त्यांचा प्रयत्न काय होता, जय भीम जय भीम. काय संबंध आहे? हा महाराष्ट्र हा देश छत्रपती शिवाजी महाराज आणि महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराला मानणारा देश आहे. हे लोक मानतच नाहीत. आपण इथं पाहिलं असन, स्क्रीनवर पाहिलं का नाही तुम्ही? चालू आहे ना. ते कसं ठेचते, दगडाने ठेचतेत, काय टेकते? अशोक स्तंभ. आता हे काय व्हिडिओ काय बनवलेला व्हिडिओ थोडी आहे, हे काय बनवलेला थोडी व्हिडिओ आहे. अशोक स्तंभ ठेचतात म्हणजे अशोक स्तंभ म्हणजे काय? सम्राट अशोक यांनी ते एक अशोक स्तंभ निर्माण केलेला होता, म्हणून त्याला आपण अशोक स्तंभ म्हणतो. आणि तो भारताला समर्पित केलेला आहे. आणि म्हणून आपल्या संविधानावरचा तो एक मोठा एम्ब्लेम म्हणून आपण ज्याला म्हणतो अशोक स्तंभ, तो आपल्या विचारधारा आहे. आणि म्हणून त्याचा त्या लोकांनी कुठेही ह्याचाही निषेध केला नाही. कारण का? कारण हे त्यांचे लोक होते. हे आपले लोक असते ते काय म्हणले असते? हा, फक्त ते लगेच त्यांनी रस्त्यावर आले असते, अभी इनको पकडो. आणि त्याच्यामध्ये तो अब्दुल्ला सुद्धा आहे, ते सांगतो इथं लावायलाच नव्हता पाहिजे. त्या अब्दुल्लाचा व्हिडिओ त्याचा आता तुम्ही ऐकलं नसेल, पण ते सांगतो की इथं इथं लावला कशाला म्हणे, ते लावायलाच नको, आता लोकांनी काढला. अरे भारत देशात लावणार नाही तर मग आता कुठं पाकिस्तानमध्ये लावणार आहे काय जाऊन ते? हे पाकिस्तान आपल्याला लावायचंय, तिथपर्यंत जायचंय आपल्याला, त्याला वेळ आहे अजून थोडा. पण आपल्याला हे सगळं पाहत असताना, करत असताना हे लोकांच्या लक्षात आलं पाहिजे हे काय चाललेलं आहे. त्या दिवशी देखील आपण परवा सांगितलं की खरेदी कोणाकडून करायची. आता सुरुवात आपण नाही केली. इथं पत्रक दाखवले तुम्हाला, हे पत्रक ईदच्या अगोदर. आता आपण बोललो, आपण काय बोलतो, आपण म्हणजे ओपन बोलतो, आपण काय कानात बोललो आणि नंतर असं म्हणत नाही ते मी नव्हतो बोललो, आपण बोललो. पण सुरुवात हे लोक करतात. गेल्या कैक वर्षापासून हे असे पत्रक वाटले जातात. आणि हे पत्रक वाटले, त्या पत्रकावर काय लिहिलं तुम्ही वाचलं का? वाचलं का सगळ्यांनी? दिसतं का लांबून वरतून दिसलं का तुम्हाला? याच्यावर सगळं मजकूर लिहिलेलं आहे. मजकूर वाचलाय का तुम्ही? नाही का वाचून दाखवू मी? ईद की खरीदी अपनों से ही करे, अपना खाएगा जकात निकालेगा, गैर खाएगा हथियार निकालेगा, और फिर उस हथियार को लेकर तुम्हारे घर और मस्जिद पर भगवा झंडा लहरेगा. नोट, उम्मते काय ते मला वाचता येत नाही होते. हर जिम्मेदार इंसान तक पैगाम पैगाम जरूर पोहोचे. ते वाचायचंय नाही आपल्याला, शिकायचंय नाही. पण ही सुरुवात बऱ्याच वर्षापासून आहे.
आपली जकात बंद झाली पण ह्यांची ही जकात अजून चालू आहे. आणि मग या लोकांचं चाललंय आता हे पत्रक आमच्याकडे पुरुष होते, आम्ही म्हणायचो, जाऊ द्या जाऊ द्या, समाजात तेढ नको निर्माण व्हायला, जाऊ द्या जाऊ द्या, समाजात तेढ नको निर्माण व्हायला. पण आज हा थांबायला तयार नाही. त्यांच्यातल्या काही जबाबदार लोकांचं त्यात सांगितलं ना, जिम्मेदार लोगों ने पोहोचाय, तर आम्ही त्या जिम्मेदार लोकांना भेटलो त्यावेळेला, त्यांना सांगितलं की तुम्ही थांबवा, असं करू नका, याच्यातनं जातीवाद पसरण्याचं काम होतं. पण ते थांबले का? मग आपण एक वेळा सांगू, दोन वेळा सांगू, तीन वेळा सांगू, आता किती वेळा सांगणार? मग आपणही सांगितलं, काय सांगितलं की आपल्या लोकांनी आपल्या लोकांकडून खरेदी करा. मग आता सुरुवात या लोकांनी केली तर आपण काय त्याच्यामध्ये चुकीचं? सुरुवात जर आपण केली असती तर वेगळी गोष्ट. मग आज ही जर परिस्थिती असेल तर या सगळ्या गोष्टीवर आपल्याला विचार करण्याची आवश्यकता समाजामध्ये निर्माण झालेली. आज हेच नाही, नको, आज हेच नाही तर आपल्याकडं आता गुरुवारच्या दिवशी एक फिर्याद दाखल झाली. आता हा मोर्चा शिवशक्ती भीमशक्तीचा आहे, पण अजून एक विषय की आता गुरुवारच्या दिवशी एक मोठा लव जिहादचा देखील आणि धर्मांतराचा, म्हणजे त्याच मुलीला लव जिहादमध्ये अडकवलं आणि तिला धर्मांतर करण्याकरता प्रयत्न जोरजबरदस्ती चालू होती. तशी अधिकृत फिर्याद, म्हणजे काय मी म्हणतो म्हणून नाही, अधिकृत फिर्याद नगरच्या पोलीस स्टेशनला दाखल झाली आणि गुरुवारपासून आज शुक्रवार, शनिवार, आज रविवार, म्हणजे आज तिसरा दिवस आहे, अजून सुद्धा तो आरोपी मोकाट आहे. म्हणजे अजून सुद्धा तुम्हाला सांगतो त्याला अजून पकडलं गेलं. आणि शुक्रवारचा गॅप दिला तर शनिवारी सुद्धा तुम्हाला सांगतो या अंजलीताई माझ्याकडे एक महिलेला काल घेऊन आले. आता ती महिला फक्त एफ आय आर द्यायला तयार नाही, म्हणजे पोलीस केस, पण तिचा सुद्धा सेम प्रकार आहे. म्हणजे फक्त एक दिवस सोडला, म्हणजे गुरुवारी एक झालं की शनिवारी एक महिला अजून उभी राहिली. म्हणून तुम्हाला सांगतो आपण मिटवायचं किती. आम्ही सुद्धा अनेक प्रकरण असे सांगत आलो की मिटवा, कशाला दोन समाजात वाद नको, आणि असे बरेच वर्ष मिटवले, एकदा नाही. आपल्या घरातलं लेकरू सुद्धा ज्या वेळेला एक वेळा वाद करण, दोन वेळा वाद करण, चार वेळा वाद करण, आपले आई वडील त्याची बाजू घेतील. पण रोज रोज व्हायला लागलं, त्याचे आई वडील एक तर त्याला म्हणतील, एक तर पोलिसांना सांगतील याला घरात, याला जेलमध्ये टाका, नाहीतर त्याला घरातून बाहेर काढण्याचं काम करतील. मग आता ह्या अवलादी आपण कवर पोसायच्या, हा आपल्यासारख्यांसमोर फार मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. आपण मिटवलं नाही असं सांगत नाही, आपण हजार वेळा मिटवली, पण प्रत्येक गोष्टीला मर्यादा असते. आई बाप सुद्धा त्या पोरांना एवढ्या वेळा एक एवढी चूक माफ करत नाही, तेवढ्या चुका आपण सगळ्यांनी अनेक वेळाला माफ केलं. पूर परिस्थिती झाली, अचानक अतिवृष्टी आली, नुकसान झालं, तर तिथपर्यंत येऊन पोहोचले की त्या लोकांना आपलंसं दाखवायला. तिथं आपल्या सुद्धा लोकांनी भरपूर मदत केलेली आहे, पण यांनी फक्त दाखवण्याकरता केली.
त्यांच्या कुठल्याही प्रकारे प्रलोभनाला बळी न पडता आपण या सगळ्या गोष्टींवरती बारीक विचार केला गेला पाहिजे. आणि आज अशा ज्या घडता घटना घडतायत, जसं पश्चिम बंगालचं सांगितलं, मालेगावचं सांगितलं, या संभाजीनगरमध्ये अनेक केसेस दाखल आहेत. जसं आता सागर भैया तुम्ही याचं नाव काढलं नगर महापालिका आमच्या, तर तुम्हाला सांगतो छत्रपती संभाजीनगरमध्ये अशीच मोठी संख्या निवडून आली. पण ज्या वेळेला जनरल बोर्ड सुरू होण्याच्या अगोदर तर आम्ही सुद्धा तिथं महापौर म्हणून काम केलं. अनेक लोक या ठिकाणी आहेत, त्यांनी नगरसेवक म्हणून काम करतात. पण ज्या वेळेला तुम्हाला सांगतो की सुरुवातीला जनरल बोर्डच्या आणि शेवटला जेव्हा राष्ट्रगीत चालू होतं, इथं आम्ही पाहिलं इथले हे लोक उठून बाहेर निघून जातात. इथं उठून बाहेर निघून गेले तर आपण समजू शकतो. पण ज्या वेळेला छत्रपती संभाजीनगरच्या सभागृहामध्ये, महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये त्यांची संख्या ही वाढली, तर ज्या वेळेला राष्ट्रगीत लागलं तर तुम्हाला सांगतो ते मॉबवर बसून खाली फोनवर बोलत बसले, एक सुद्धा त्यातला माणूस उठला नाही. आणि मग आपले लोक जे खरे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारे लोक त्या सभागृहात होते, त्यांनी कुठलेही एफ आय आर दाखल करण्याकरता पुढाकार नाही घेतला. त्यांनी जाग्यावर त्यांना उत्तर देण्याचं काम केलं. तिथं मारामाऱ्या झाल्या सभागृहामध्ये आणि त्यांना जाब विचारला. महिलांनी तिथं महिला सदस्यांनी त्यांना मारलं. हे कधी झालं? संख्या वाढल्यावर झालं. त्यामुळे आपल्याकडे सुद्धा तुम्ही म्हणता आता निवडणुकीचं व्यासपीठ नाही, पण सगळं तिथंच येतंय शेवटी, सगळं तिथंच येतंय शेवटला. म्हणून आपल्याला सुद्धा विचार करण्याची आवश्यकता आहे. आपल्याला राष्ट्रगीत म्हणणारे लोक त्या सभागृहात पाहिजेत का नाही पाहिजे हे सुद्धा आपल्याला ठरवावं लागणार. आणि इथंच नाही, कुठल्याही सभागृहात, ग्रामपंचायतचे सभागृह जरी असलं तर तिथं आपल्या विचाराचे लोक पाहिजेत. जो राष्ट्रगीत म्हणतो तो उभा राहतो, जो संविधान मानतो. म्हणून हे सगळं आपल्याला बारकाईने विचार करण्याची आवश्यकता आहे. आता काही दिवसांमध्ये आपल्याला याच्यामध्ये हळूहळू आता बऱ्याच ठिकाणी रिझल्ट पाहायला मिळतोय आणि निश्चित रूपानं आपण चांगल्या पद्धतीनं जिथं जिथं काही घटना घडल पहिली प्रतिउत्तर देऊ आणि मग मोर्चा काढू, ही तुम्ही काळजी करू नका. जिथं जिथं काही घडल तिथं प्रतिउत्तर देण्याचं काम केलं जाईल आणि नंतर मोर्चा काढायचं काम करू. आणि आपल्यातलेही चार दोन हात बसले काय फरक नाही पडत, म्हणजे काय आहे काय अडचण आहे कोणाला काही चालू असतं. वरचे वरचे सांगा काय अडचण आहे का आपल्याला? ते तयारी त्यांची, पण त्यांची तयारी आहे, सगळ्याची अडचण नाही. इकडच्या लोकांची हा सगळ्यांची आरवत आहे किती तुम्हाला सांगतो की आता आपण लोकशाही मानणारे लोक आहे, पण या लोकांनी आपले कुठल्याही प्रकारची प्रतीक्षा पाहू नये की आपण काय करतो. पण आज या फार वेळ आता मी घेत नाही, अजून पडळकर साहेबांनाही बोलायचं आहे, पण निश्चित हा सगळा आज समुदाय जो आपला जमा झालेला आहे, एवढ्या उन्हामध्ये आपण सकाळपासून म्हणजे अगदी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून तर अगदी महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले आणि असं तात्या टोपेंच्या पुतळ्याला आपण अभिवादन करून इथपर्यंत आपण आलेलो आहोत. एवढा मोठा पायी एक प्रवास आपण सर्वांनी उन्हामध्ये केलेला आहे आणि बऱ्याच वेळापासून आपण इथं आल्यापासून सुद्धा काही लोक रस्त्यावर बसलेले आहेत. रस्ता सुद्धा प्रचंड खालून गरम आहे. हे लोक बरीच सावलीला उभे आहेत, काही वर गेले, इकडे बसलेले आहेत. पण तुम्हाला सांगतो, आपण कुठल्याही प्रकारे हे राजकीय व्यासपीठ नाही, राजकीय भाषण नाही, राजकीय मनोगत नाही, पण आपल्या सर्वांना कुठंतरी हा देश सुरक्षित ठेवायचा आहे, हे संविधान सुरक्षित ठेवायचं आहे. आणि हा जसं आपले धर्मग्रंथ आहेत तसं हे संविधान देखील हे धर्मग्रंथ आहे आणि धर्मग्रंथ लिहिलेलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुद्धा आपल्याला देवारूपीच आहे. आणि म्हणून त्यांचा आदर सन्मान जर कुणी अवमान करत असेल तर त्याला धडा शिकवण्याचं काम देखील आपल्याला सर्वांना एकत्रित राहून करायचं आहे. आणि म्हणून आज हा एक Shivshakti Bhimshakti हा एक पायी मोर्चा जो आपण आयोजित केला त्यामध्ये आपण सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित झालात आणि बऱ्याच वेळापासून या ठिकाणी आपण उन्हामध्ये थांबलात, बसलात, त्याबद्दल आपले या ठिकाणी मी अंतःकरणापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय श्रीराम, जय शिवराय, जय भीम.
अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी नगर न्यूज ट्वेंटी फोर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.